आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक गोष्ट पाहणार आहोत मराठी आणि इंग्रजीमध्ये. There was once a shepherd boy who liked to play tricks. Shepherd म्हणजे मेंढपाळ, ट्रिक्स म्हणजे युक्त्या. एकेकाळी एक मेंढपाळ मुलगा होता ज्याला युक्ती लढवायला आवडत असे. One day while he was watching over the herd, the boy decided to play a trick and cried, "Wolf, wolf." Watching over म्हणजे लक्ष ठेवणे, हर्ड म्हणजे कळप, डिसायडेड म्हणजे निर्णय घेणे, क्राईड म्हणजे रडणे, वुल्फ म्हणजे लांडगा. एके दिवशी तो कळपावर लक्ष ठेवत असताना मुलाने एक युक्ती लढवायचा निर्णय घेतला आणि रडत रडत ओरडला, "लांडगा, लांडगा." The people who heard rushed over to help him. Heard म्हणजे ऐकले, रश्ड म्हणजे घाई करणे. हे ऐकून लोक घाईघाईने त्याच्या मदतीसाठी धावले. But they were disappointed when they saw no wolf and the boy laughed at them. Disappointed म्हणजे निराश, लाफ म्हणजे हसणे. पण लांडगा दिसला नाही म्हणून ते निराश झाले आणि मुलगा त्यांच्यावर हसला. The next day he did it again and people rushed to his aid, only to be disappointed again. Aid म्हणजे मदत. दुसऱ्या दिवशी पुन्हा त्याने तसेच केले आणि लोक त्याच्या मदतीला धावले, पण लांडगा दिसला नाही म्हणून ते पुन्हा निराश झाले. On the third day the boy saw a wolf devouring one of his sheep and cried to help. Devouring म्हणजे खाऊन टाकणे. तिसऱ्या दिवशी मुलाने लांडग्याला त्याची एक मेंढी खाऊन टाकताना पाहिले आणि रडत रडत त्याने मदतीसाठी हाक मारली. But the people who heard him thought this was just another of the boy's pranks, so no one came to help him. Thought म्हणजे वाटणे किंवा विचार करणे, प्रँक्स म्हणजे खोड्या. पण ज्या लोकांनी त्याचा आवाज ऐकला त्यांना वाटले की ही त्या मुलाची आणखी एक खोडी आहे, म्हणून कोणीही त्याला मदत करायला आले नाही.
That day the boy lost some of his sheep to the wolf. Lost म्हणजे गमावणे. त्यामुळे त्या दिवशी मुलाने त्याच्या काही मेंढ्या गमावल्या. मॉरल ऑफ the story, तात्पर्य. If you always lie and cheat on other people, there will come a time when no one will believe you anymore. Cheat म्हणजे फसवणूक. जर तुम्ही नेहमी खोटे बोलत असाल आणि इतर लोकांची फसवणूक करत असाल, तर एक वेळ अशी येईल जेव्हा कोणीही तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही. धन्यवाद.